केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध विभागांची मंजुरी मिळवूनही केवळ तपासणी न झाल्याने नवी मुंबई महानगरपालिकेच्या स्वमालकीच्या वैद्यकीय महाविद्यालयाची प्रवेश प्रक्रिया रखडली आहे. नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी दिल्ली येथे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रतापराव जाधव यांची भेट घेत तातडीने राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाने महाविद्यालयाची पाहणी करून महाविद्यालय सुरू करण्याचा मार्ग मोकळा करावा, अशी विनंती निवेदनाद्वारे केली आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातील नवी मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाअंतर्गत Post Graduate Institute of Medical Sciences या नावाने स्वमालकीचे पदव्युत्तर वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. केंद्र शासन, राज्य शासन यांचे विविध विभाग व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, नाशिक यांची मंजुरी घेण्यात आली आहे. वैद्यकशास्त्र, बालरोग, स्त्रीरोग, शल्यचिकित्सक, अस्थिव्यंग या पाच विषयांसाठी राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाकडे मंजुरीसाठी नवी मुंबई महानगरपालिकेने अर्ज सादर केला असल्याची बाब खासदार नरेश म्हस्के यांनी आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रतापराव जाधव यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. तर संपूर्ण हिंदुस्थानातील पदव्युत्तर महाविद्यालय प्रवेश देण्याची प्रक्रिया सुरू होणार असल्याने नवी मुंबईच्या पदव्युत्तर विद्यार्थ्यांना दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी प्रवेश परीक्षांबाबत कार्यवाही सुरू करणे आवश्यक आहे. या महाविद्यालयांमुळे लक्षवेधी गोरगरीब रुग्णांची मोठी सोय होणार आहे. तर विभागाचे मंत्री महोदय म्हणून आपण संबंधित अधिकाऱ्यांना आदेश देऊ नवी मुंबई, रायगड, अलिबाग, पेण, खोपोली या मोठ्या कार्यक्षेत्रामध्ये सध्या एकही सर्वसामान्य रुग्णांसाठी रुग्णालय नसल्याने ते उपलब्ध होण्यासाठी पदव्युत्तर अभ्यासक्रमाची सोय उपलब्ध करून देण्याकरिता सहकार्य करावे, अशी विनंती खासदार नरेश म्हस्के यांनी आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे केली आहे.